Majha Solapur News Channel.
कसं माहीत आहे का, हे हॉस्पिटल जे तयार झालं हे काँग्रेसच्या काळात तयार झालं. सतरा जानेवारी दोन हजार तेराला ह्याला मंजुरी मिळाली. ज्यावेळी मंजुरी मिळाल्यानंतर आमदार प्रणितीताई शिंदेने मला फोन केले की आता आपल्याला मंजूर झालेला आहे, याला जागेची गरज आहे. मग आम्ही ताबडतोब काय केलं, जागा हुडकत फिरलो, आम्हाला ही जागा निश्चित झाली. मग आम्ही डीनला भेटलो. ही ही जागा जी आहे अधिष्ठाच्या अंडरमध्ये जागा आहे, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या मेडिकल कॉलेजच्या अंडरमध्ये असल्यामुळं आम्ही ताईंना फोन केलो. ताईंनी अशोक शिंदे म्हणून डीन होते, तात्कालीन डीन, त्यांना फोन केले. आम्ही जाऊन त्यांच्याकडनं तातडीने मंजूर घेतली आणि तो प्रस्ताव शासनाकडे पाडून दिले आणि अडतीस कोटी रुपये त्यावेळी दोन हजार चौदाच्या बजेटमध्ये मंजूर करण्यात आला. त्यामुळे काम टेंडर निघाला, काम चालू सुरुवात झाली. मुळात हे काँग्रेसने आणलेली स्कीम आहे, काँग्रेसच्या काळात झालेलं हॉस्पिटल आहे. फक्त ह्यांनी उद्घाटन करायच्यासाठी ह्यांनी कमीत कमी आता पाच वर्षापासून प्रतीक्षित होतं. अनेक आमची युवक संघटनांनी आंदोलन केलं या ठिकाणी की हॉस्पिटल कधी उद्घाटन करणार म्हणून, रु- रुग्णाची गैरसोय होते म्हणून अनेक वेळा आंदोलन केले. नंतर आता फक्त आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे श्रेय आम्हाला मिळावा हे उद्देशाने आरोग्यमंत्री हे काम करत आहेत. अतिशय चुकीच्या पद्धतीने तिने वागत आहे. हा फक्त रुग्णासाठी हॉस्पिटल आहे, शंभर बेड महिलांसाठी, शंभर बेड शिशूसाठी आहे. कारण गरज आहे सोलापूरला. सोलापूरचं सिव्हिल सर्जनचं हॉस्पिटल कुठंच नाही आहे, यासाठी हे सिव्हिल सर्जनचं हॉस्पिटल आहे, हे मेडिकल कॉलेजचं हॉस्पिटल नाही आहे. इथे येणारे गोरगरिबांना मोफत उपचार मिळणार आहे अशी त्या स्कीममध्ये आहे. परंतु आरोग्य अधिकाऱ्यांना ह्याचं काय पडलं नाही, फक्त श्रेयचं पडलं आहे असं मी आरोप करतो. हे काँग्रेस पक्षाने आणलेलं आहे, आमदार प्रणितीताईने आणलेलं आहे. ठामपणे सांगतो, मी एक रुग्णसेवक म्हणून सांगतो, पक्षाबद्दल बोलत नाही, रुग्णसेवक म्हणून सांगतो की ह्या ठिकाणी फक्त श्रेय घेण्याचं काम त्यांनी केलं. आता अचानक त्यांनी दौरा कॅन्सल केला, का केलं माहीत नाही. ह्या सोलापूरच्या लोकांना लोकांमध्ये त्यांची काय नाराजी आहे माहीत नाही, पण लोक त्यांना नाराज शंभर टक्के आहेत सोलापूरचे, कारण त्यांनी फक्त दिखावा करतात, कुठलाही काम करत नाही. आरोग्य शिबिर भरवतात, चष्मेचा नंबरसुद्धा काढत नाही, तसंच त्याला चष्मा देतात, त्याला नंबर कुठला हे पण नाही. असे अनेक किस्से आमच्यासमोर आल्यात. यासाठी फक्त हे हे तानाजी सावंतनी यांची कंपनी फक्त देव दिखावा करते, दुसरं काय करत नाही.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.